रेल्वे प्रशासनाकडून भूसंपादनाची प्रक्रिया राबवण्यास विलंब झाल्याने छत्रपती संभाजीनगर ते परभणी या मार्गाच्या दुहेरीकरणाचा प्रश्न प्रलंबित पडला होता. नुकतेच दक्षिण मध्य रेल्वेने छत्रपती संभाजीनगर ते परभणी दुहेरीकरणासाठी लागणारे भूसंपादन करण्याची अधिसूचना जारी केली आहे. यासाठी परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सक्षम अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे.
मनमाड ते अंकाईपर्यंत दुहेरीकरणाचे रूळ अंथरण्याचं काम पूर्ण झालं असून अंकाई ते छत्रपती संभाजीनगर या मार्गावरही करंजगावपर्यंत रूळ अंथरण्यात आलेत. करंजगावच्या पुढे छत्रपती संभाजीनगर मार्गावर सुमारे 22 ते 25 पुलांचं काम तसेच भर टाकण्याचं काम वेगानं सुरू आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर ते परभणी या मार्गावरील दुहेरीकरणाचं काम भूसंपादनामुळे प्रलंबित पडलं होतं. त्याची अधिसूचना जारी करण्यात आल्यामुळे या मार्गावरील दुहेरीकरणाचा मार्ग मोकळा झालाय. हे काम 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान छत्रपती संभाजीनगर ते परभणी भूसंपादनाचं काम पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रियेत निधी वितरित करण्यात येईल, त्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल अशी माहिती रेल्वेच्या वतीने देण्यात आली आहे.